या जगात सगळ्यांना आपली आपली भूक आहे आणि तू पण कामाच्या शोधात आहेस आणि मलाही कितीतरी दिवसांपासून काहीतरी हवं आहे. जर तू मला ती गोष्ट देणार असशील तर मीही तुझी आणि तुझ्या पूर्ण कुटुंबाची काळजी घेईन. शेठ सरळ तिच्या तोंडावर हे बोलून गेला. राधिका आता विचारात पडली आणि आतल्या खोलीत निघून गेली. तेवढ्यात मागून शेठ तिला म्हणाला, तू बाहेर जाऊन ऑफिसला कुलूप लाव आणि मागच्या दरवाजाने आतमध्ये ये. शेठने सांगितल्याप्रमाणे राधिका ऑफिसला कुलूप घालून मागच्या दरवाजाने आत आली. तेव्हा तिने पाहिलं की शेठ खुर्चीवर बसला होता. तो तिला म्हणाला, आता आपण आपल्या कामाला लागूया, दरवाजा बंद करून घे, कोणी मध्येच आपल्याला डिस्टर्ब करता कामा नये. राधिका मन लावून तिचं साफसफाईचं काम करत होती. हे तिचं रोजचं काम होतं, पण रस्त्याची साफसफाई कामांमध्ये तिला कमी पैसे मिळत होते. आता ती अशा कामाच्या शोधात होती जिथे तिला जास्त पैसे मिळतील आणि त्यातून ती तिचा घर खर्च भागवेल. राधिकाच्या घराजवळच एका मोठ्या हॉस्पिटलचं बांधकाम सुरू होतं. तिचा डोळा त्या हॉस्पिटलच्या कामावर होता. तिला असं वाटत होतं की घराजवळच्या हॉस्पिटलमध्ये तिला काम मिळालं तर खूपच चांगलं होईल. ती रोज हॉस्पिटलमध्ये चकरा मारत होती, पण तिला तिथे कामच मिळत नव्हतं. असंच एक दिवस तिला हॉस्पिटलमध्ये गेल्यामुळे घरी यायला उशीर झाला. तेव्हा तिचा नवरा तिला विचारू लागला, कुठे गेली होतीस, घरी यायला वेळ का झाला? तेव्हा ती म्हणाली, मी हॉस्पिटलमध्ये गेले होते. तेव्हा तिचा नवरा तिला म्हणाला की मुलं आणण्यासाठी गेली होतीस का? कारण तुझ्याकडून तर मी अपेक्षा सोडूनच दिली आहे. ते सगळं जाऊ दे, माझ्या कामाचं काय? तेव्हा तिने तिच्या पदराच्या गाठीतून चुरगळलेली 50 रुपयांची नोट काढून त्याच्या हातावर ठेवली आणि त्याला म्हणाली, हे घे आणि जा तुझ्या तुझ्या वाटेने, मला खूप कंटाळा आला आहे, आराम करू दे. पैसे मिळताच तिचा नवरा त्याच्या वाटेने निघून गेला. राधिका बिचारी दमून भागून तिच्या घरी आल्यामुळे तिचा नुकताच डोळा लागला होता. तेवढ्यात दरवाजाची कडी जोरजोरात वाजू लागली. तिने दरवाजा उघडला आणि तोंड मुरडत तिच्या नवऱ्याला जेवायला वाढू लागली. तेवढ्यात तिचा नवरा तिला म्हणाला, तू कशासाठी गेली होतीस हॉस्पिटलमध्ये? तेव्हा ती म्हणाली, मला काय रोग लागला आहे का? खरंच मी कामाची चौकशी करण्यासाठी गेले होते. तू करणार असशील तर तुला तिथे जागा आहे, दिवसाला 400 रुपये देतील, बोल तयार आहेस का काम करण्यासाठी? तेव्हा तिचा नवरा तिला म्हणाला, मी आणि काम? हे बघ राधिका, तू माझ्याकडून कामाच्या अपेक्षा करू नकोस. तुला तर माहीतच आहे माझे हातपाय खूपच दुखतात. तेव्हा राधिका त्याला म्हणाली, रात्री जेव्हा माझ्यासोबत झोपतोस तेव्हा तुझे हातपाय दुखत नाहीत का? तुला तर तेवढंच काम येतं आणि तेही अर्धवटच. पण तिच्या नवऱ्याला तिच्या या बोलण्याचा काहीच फरक पडला नाही, कारण त्याला माहीत होतं की तो राधिकाला तेही सुख देऊ शकत नव्हता. राधिका त्याला म्हणाली, जाऊ दे, तू जास्त विचार करू नको, मी जाते तिथे कामाला. तेव्हा तिचा नवरा तिला म्हणाला, तिथला शेठ कोण आहे? राधिका म्हणाली, राजेंद्र शेठ. मग तिचा नवरा तिला म्हणाला, तो माणूस चांगला नाही. राधिका म्हणाली, चांगला नाही म्हणून काय झालं? मी काम नको का करायला तिथे? माझ्या रोजच्या कामापेक्षा मला जास्त पैसे मिळतील.
तेव्हा तिच्या नवऱ्याच्या डोळ्यांसमोर 100च्या नोटा आणि रंगीबेरंगी दारूच्या बाटल्या दिसू लागल्या आणि तो तिला म्हणाला, ठीक आहे, पण तिथे जरा जपून काम कर, तो शेठ खूपच चालू आहे. मग दुसऱ्याच दिवशी राधिका काम बघण्यासाठी राजेंद्र ठेकेदाराच्या ऑफिसवर गेली. तेव्हा तो ठेकेदार तिला म्हणाला की मला इथे एका वॉचमनची गरज आहे. मी तुला जर वॉचमनच्या कामासाठी ठेवलं तर मला तुझी वॉचमॅनगिरी करावी लागेल. आणि त्याची नजर तिच्या गोऱ्यापान शरीरावर गेली. मग राधिका त्याला म्हणाली, माझ्या नवऱ्याला तर कामच करायचं नाही. मग शेठ म्हणाला, मग त्यात मी काय करू शकतो? तेव्हा राधिका म्हणाली, साहेब, तुम्हीच फक्त एक आहात जे आमच्यासाठी काहीतरी करू शकता. तेव्हा शेठ म्हणाला, या जगात सगळ्यांना आपली आपली भूक आहे. तुला काम हवं असेल तर तुला मलाही काहीतरी द्यावं लागेल. तू इथे माझ्याकडे काम करशील आणि मी तुझी हजेरी तिथे लावेल. तेव्हा राधिका त्याला म्हणाली, मी माझ्या नवऱ्याला विचारून तुम्हाला सांगेल. तेव्हा शेठ तिला म्हणाला, मी तुझ्या नवऱ्याला चांगलंच ओळखतो, तुला त्याचा होकार आलाच म्हणून समज. आणि शेठने राधिकाजवळ तिच्या नवऱ्यासाठी चांगल्या देशी दारूच्या 4 बाटल्या पाठवल्या. एवढ्या सगळ्या दारूच्या बाटल्या बघून राधिकाचा नवरा खूप खुश झाला. त्याने स्वप्नात देखील विचार केला नव्हता की त्याला एवढी महागडी दारू प्यायला मिळेल. आणि त्याने लगेच राजेंद्र शेठच्या ऑफिसमध्ये काम करण्यासाठी राधिकाला परवानगी दिली. तिथे काही खास काम नव्हतं, फक्त साफसफाई करणं, पिण्याचं पाणी आणणं, चहा बनवणं अशी लहान लहान कामं होती. राधिका दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता शेठच्या ऑफिसमध्ये कामाला आली तर शेठ आधीच येऊन बसला होता. मग राधिकाने अजून उशीर न करता काम करायला सुरुवात केली. अधूनमधून ती तिरक्या नजरेने शेठकडे बघत होती, तर त्याची नजर तिच्या उघड्या कमरेवर खेळत असायची. मग थोड्या वेळाने शेठ साईटवर निघून गेला आणि जाताना तिला सांगून गेला की तो 1 वाजता जेवायला परत येईल, तोपर्यंत जेवण गरम करून ठेव. मग राधिकाने शेठचं 1 वाजता जेवण गरम करून ठेवलं. तोपर्यंत शेठ ऑफिसमध्ये पोहोचला. राधिकाने त्याला जेवायला वाढलं आणि ती स्वतःसाठी आणलेला जेवणाचा डबा उघडू लागली. तेव्हा शेठ तिला म्हणाला, उद्यापासून तुला डबा घेऊन यायची काहीच गरज नाही, आपण दोघे मिळून जेवण करू. राधिकाने फक्त मान हलवून होकार दिला आणि जेवणाची भांडी धुवू लागली. तेवढ्यात शेठ आराम करण्यासाठी मागच्या खोलीत निघून गेला आणि जाता जाता तिला आवाज दिला, बाहेर जाऊन ऑफिसला कुलूप लाव आणि मागच्या दरवाजाने आत ये. राधिकाने सांगितल्याप्रमाणे ऑफिस बंद केलं आणि मागच्या दरवाजाने रूममध्ये आली. तेव्हा शेठ खुर्चीवर बसला होता. तो तिला म्हणाला, आता आपण आपल्या कामाला हात घालूया. रूमचा दरवाजा बंद कर, आपल्याला कोणी डिस्टर्ब करणार नाही. राधिकाला आता घाम फुटला होता. तिला आता जाणीव झाली होती की तिला आता तिच्या मनाविरुद्ध जावं लागणार आहे. तिला खूप अवघडल्यासारखं झालं होतं. तिने तिच्या नवऱ्याशिवाय दुसऱ्या कोणासोबत असे संबंध ठेवले नव्हते. शेठने तिला बेडवर जाऊन बसायला सांगितलं. मग ती दबक्या पावलांनी बेडवर जाऊन बसली. मग तोही तिच्या बाजूला जाऊन बसला आणि तिच्या खांद्यावर हात फिरवू लागला आणि म्हणाला, तुला घाबरण्याची काहीच गरज नाही, सगळं काही ठीक होईल, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव.
मग तिने हळूच तिच्या साडीचा पदर खाली पाडला, कारण तिला आता माघार घ्यायची नव्हती. आता शेठचं तोंड बंद झालं होतं. पूर्ण रूममध्ये फक्त बेचैनी पसरली होती. राधिका देखील स्वतःला थांबवू शकली नाही आणि तिने नकळत स्वतःला शेठच्या हवाली केलं. थोड्या वेळाने दोघांच्याही चेहऱ्यावर समाधानाचं हसू दिसत होतं. शेठची खूप दिवसापासूनची इच्छा आज पूर्ण झाली होती आणि राधिका देखील आज पूर्ण तृप्त झाली होती. आता रोज असेच दिवस निघून चालले होते. राधिका रोज शेठला खुश करत होती आणि शेठ तिला तृप्त करत होता. काही दिवसांनी राधिकाचं पोट वाढू लागलं आणि ते तिच्या नवऱ्याच्या लक्षात येऊ लागलं. पण आता त्यालाही रोज नवीन नवीन विदेशी दारू पिण्याची सवय झाली होती. त्याला चांगलंच माहीत होतं की जर त्याने शेठला काही प्रश्न विचारला तर त्याची ही दारू कायमची बंद होईल. त्याला दारूपेक्षा महत्वाचं काहीच नव्हतं. राधिकाला एक मुलगा झाला. शेठ आता राधिकाच्या नवऱ्यासोबत त्या मुलाचाही चांगल्या पद्धतीने सांभाळ करत आहे.